नमस्कार, रायगड मिररच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. शिवसेना भाजपा आरपीआय युतीच्या प्रचाराचा प्रभाग क्रमांक सहा मध्ये झंझावात. थेट नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सुवर्णा जोशींनी घेतले मतदारांचे आशीर्वाद. शिवसेना भाजपा आरपीआय युतीच्या थेट नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सुवर्णा केतन जोशी आणि नगरसेवक पदाचे उमेदवार निलिमा गोसावी आणि यमुताई विचारे यांनी प्रभाग क्रमांक सहा मध्ये घरोघरी जाऊन मतदारांचे आशीर्वाद घेतले. यावेळी स्थानिक कार्यकर्ता बायमा शेट्टी त्यांच्यासोबत होत्या.
आज प्रभाग क्रमांक सहा मधून मी शिवसेना भाजप आणि आर पी I महायुतीची नगराध्यक्षपदाची अधिकृत उमेदवार आणि माझ्यासोबत इथल्या आपल्या माजी न विरोधी पक्षनेत्या आणि आत्ताच्या उमेदवार शिवसेनेच्या उमेदवार यमुताई विचारे आणि भाजपच्या उमेदवार नीलम गोसावी, तर आज तिघींनी इथे प्रचाराला सुरुवात केली आहे. इथे येत भिसे गावात सहा नंबर वॉर्डमध्ये येताना प्रत्येक ठिकाणी प्रत्येक घरामध्ये मला एक खूप आनंद झाला आणि एक स्वर्गीय अनंतकाका जोशींची इथे सगळ्यांनी आठवण काढली, कारण की इथला पाण्याचा जो प्रश्न आहे तो स्वर्गीय अनंतकाका जोशींनी सोडवला, त्याबद्दल मला म्हणजे सगळ्यांना एक कृतज्ञता आहे. सगळ्यांनी माझी एकदम खूप छान असं स्वागत केलं आहे. त्या-, त्याचप्रमाणे मला भिसेगावकरांना एक आ-, अगदी असं आवर्जून सांगायचं आहे, ज्या कामासाठी काकांनी इथे आपल्या रेल्वे ट्रॅकवर रक्त सांडलेलं आहे, प्रत्येक वेळेस ज्या कामासाठी त्यांनी पुढाकार घेतलेला आहे, असा भुयारी मार्ग इथे नक्की झाला पाहिजे आणि त्यासाठी मी नक्की प्रयत्न करणार आहे. आजपर्यंत खासदारांच्या माध्यमातून असू दे, इथे खूप वेळा सर्वे झालेला आहे, पण नगरपालिकेने चेक बाउन्स केल्यामुळे तो मार्ग जो अपूर्ण राहिला आहे, ते स-, काकांचं जे स्वप्न अपूर्ण राहिलं ते मी नक्की पूर्ण करणार आहे आणि भिसेगावकरांना कर्जतच्या अगदी जवळ आणणार आहे. दळणवळणाचं साधन इथे सगळ्यात जवळ करून देणार आहे. त्याच्यामुळे त्यांना जो वळसा घालून तिकडे बाजारहाटासाठी किंवा हॉस्पिटलसाठी यायला लागतो तो त्यांचा त्रास घालवायचा आहे मला.
याआधी ज्या काही समस्या इथे राबविल्या गेल्या नाहीत त्या आता मी पूर्ण करण्यासाठी मी माझी पूर्ण तयारी करते आणि प्रयत्नही काही पाण्याच्या तक्रारी वगैरे आहेत त्या मी आता तुम्ही मला एक संधी द्या, त्यानंतर मग मी पूर्ण करण्याचा भरपूर प्रयत्न करेल.
ऐंशी टक्के कामं तुमची झालेली आहेत, जी काही वीस टक्के कामं आहेत ते नक्कीच मार्गी लावू. आमच्यावर विश्वास ठेवा आणि बदल तर झालाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे आणि करूच.
फातिमा नगर, चर्च परिसर, कावजी शेठ चाळ आदी परिसरातील नागरिक या प्रचारामध्ये सहभागी झाले होते. Bureau report, Raigad mirror.